2022 साली महाराष्ट्रात महासत्तांतर झालं, shivsena फुटली आणि राज्यात सत्तेत असलेल्या महाविकास आघाडीला घरघर लागली. अर्थात सरकार कोसळलं. मुख्यमंत्रीपदी असलेले uddhav thackeray यांनी मागचा पुढचा कुठलाच विचार न करता, कुठल्याच राजकीय पंडितांशी किंवा घटनातज्ञांशी चर्चा न करता राजीनामा दिला आणि एका क्षणी वर्षावरचा मुक्काम हलवून लोकांची सहानुभूती मिळवत मिळवत ते मातोश्रीपर्यंत पोहोचले. आता त्यानंतर झालं असं की जे अकल्पित होतं असं घडू लागलं. जे काही लोक सोडून गेलेत आणि त्यामुळं सरकार पडलंय, पण त्यांच्यावरती कुठल्या तरी कायदेशीर कारवाईचा बडगा उगारून हे सगळं झाकोळलं जाईल आणि पुन्हा हे मावा आघाडीचं सरकार स्थापित होईल अशी आशा बऱ्याच जणांना वाटत होती. त्यात खुद्द मुख्यमंत्री uddhav thackeray सुद्धा होते. पण झालं काय, एकामागोमाग एक असे 40 आमदार शिवसेनेचे, 56 पैकी 40 आमदार सुरत वाया गुवाहाटी करत गोव्याला गेले आणि गोव्यावरून जे थेट आले मुंबईत ते सरकार स्थापन करायलाच आले. सरकार स्थापन झालं आणि हे सगळं घडवून आणणारी जी महाशक्ती होती, दिल्लीतली अब्दालीची फौज होती, अफजल खान होते, औरंगजेब होते, यांचाच कुणीतरी एखादा शिलेदार मुख्यमंत्री बनेल असं वाटत असताना चक्क eknath shinde मुख्यमंत्री बनले. सगळं होत्याचं नव्हतं झालं. आणि पुढे झालं असं की सगळ्यात मोठा ट्विस्ट आला यात की बंडखोरी किंवा गद्दारी किंवा एखाद्या राजकीय पक्षामधली फूट या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर एक ऐतिहासिक अशी घटना घडली. खरं तर या सगळ्या घटनांचा जो काही एक संदर्भ जोडला जातो आणि मग त्याची शृंखला तयार होते, त्या शृंखलेला प्रत्येक वेळी एका विशेषणानं संबोधलं जातं, ते म्हणजे ऐतिहासिक. प्रत्येक गोष्ट ऐतिहासिक घडत गेली या सगळ्या गोष्टी. कसं ते तुम्हाला सांगतो. जे फुटून निघाले एका पक्षातून त्यांनीच पुढे जाऊन दावा केला की आमचाच पक्ष म्हणजे खरा पक्ष आहे. शिवसेनेतून फुटून बाहेर पडलेल्या आमदारांनी, एकनाथ शिंदेंनी पुढे दावा केला की आमचीच जी काही जी संघटना आहे तीच खरी shivsena. म्हणजे shivsena प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेल्या शिवसेनेवर त्यांच्या रक्ताच्या वारसदाराचा म्हणजे uddhav ठाकरेंचा कुठलाच हक्क नाही, दावा नाही. आणि तो सिद्ध केला कोणी तर थेट निवडणूक आयोगानं, राज्यातल्या विधिमंडळाच्या सर्वोच्चपदी बसलेल्या विधानसभा अध्यक्षांनी. आणि नंतर मग हे प्रकरण कोर्टात गेलं आणि कोर्टात आता तारीख पे तारीख सुरू आहे. मुळात यात एक सहानुभूतीची किनार आहे की माझ्या बापाचा पक्ष चोरला. खरं आहे, हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष shivsena, आणि तो पक्ष फुटल्यानंतर एक स्वतंत्र गट निर्माण झाला असता शिंदेंचा, त्यांनी त्याला काहीतरी वेगळं नाव दिलं असतं, वेगळं चिन्ह घेतलं असतं तर एक समजू शकलो असतो. पण त्यांच्याच गटाने shivsena या नावावर, शिवसेनेच्या निवडणूक चिन्हावर, धनुष्यबाणावर दावा केला आणि तो कायदेशीररित्या मिळवला देखील. आता मी मुद्दाम कायदेशीररित्या हा शब्द वापरतोय कारण अजून शिक्कामोर्तब झालेलं नाही असं जे म्हणतात ना, तर शिक्कामोर्तब व्हायचं आता काय शिल्लक राहिलंय हे आपल्याला विचार करून बघावं लागेल. कारण दोन निवडणुका झाल्या, खरी shivsena कोणती हे जर तपासायचं असेल तर जनतेचा कौल घ्यावा असं सातत्यानं बोललं जात होतं. मग त्यानंतर लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली आणि त्या दोन्ही निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदेंची shivsena हीच खरी shivsena असा कौल जनतेनं स्पष्ट दिलेला नसला तरीही सर्वाधिक जागा एकनाथ शिंदेंच्या निवडून आलेल्या आहेत. शिंदे ज्या पद्धतीनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन पुढे निघालेले आहेत ते सगळं पाहता आता कुठलीही शंका उरलेली नाही आहे की shivsena नावाचा जो पक्ष आहे धनुष्यबाणासह म्हणजे निवडणूक चिन्हासह हा आता शिंदेंच्याच आधिपत्याखाली राहील. तरीही supreme court आत यावर केस करणं, मग तिथे तारीख पे तारीख करणं, हे सगळं uddhav thackeray का करतायत हा एक प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला, इवन देशभरातल्या जनतेला पडलेला आहे. पुन्हा पुन्हा या सगळ्या घटनांना आपण ऐतिहासिक हे जे काही विशेषण लावतोय ते यासाठीच की यापूर्वी असं घडलेलं आहे. 2021 साली बिहारमधल्या लोक जनशक्ती पार्टीमध्ये फूट पडली, म्हणजे रामविलास पासवान यांचं निधन झालं आणि त्यांचा मुलगा म्हणजे खरा रक्ताचा बायोलॉजिकल वारसदार आपण ज्याला म्हणतो चिराग पासवान, या चिराग पासवानच्या विरोधात त्याच्या सख्या काकानं बंड केलं, पशुपती कुमार पारस. आणि मग त्याच्या बाजूने काही खासदार आमदार असे निघून गेले, एक वेगळा पक्ष निर्माण झाला असता. पण त्यांनी काय केलं की त्यांनीही तसाच दावा केला की खरी लोक जनशक्ती पार्टी ही माझीच. मग हे प्रकरण गेलं कोर्टात. या पक्षाचं एक निवडणूक चिन्ह होतं बंगला, त्या चिन्हावरही दोन्ही गटांनी दावा दाखल केला. चिराग पासवानचा दावा होता की मी रामविलास पासवान यांचा सख्खा मुलगा आहे, तर त्यामुळे हे पक्ष म्हणा की हे चिन्ह म्हणा हे सगळं मलाच मिळायला हवं. पशुपती कुमार पारस यांचाही दावा होता मी सख्खा भाऊ आहे, त्यामुळे हे जे काही हा जो काही वारसा आहे तो माझ्याकडे यायला पाहिजे. आता वारसा नेमका कसा, कुठे आणि कोणत्या पद्धतीनं जातो यावर महाराष्ट्रातल्या जनतेचं जेवढं बौद्धिक घेतलं गेलेलं आहे, म्हणजे वारसा हा विचारांचा असतो, संपत्तीचा नसतो वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी झाल्या. आणि हे बिहाऱ्यांना कोण जाऊन सांगणार नाही का.
आणि त्या पार्श्वभूमीवर आता ज्या काही केसेस या विषयाच्या अनुषंगानं, म्हणजे 10th schedule जे घटनेतलं आहे पक्षांतर बंदीवालं, त्याच्यावरही बराच काथ्याकूट करून झालेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण नीट मागोवा घेतला, धांडोळा घेतला तर लक्षात येतं आहे की कालची जी काही सुनावणी झाली supreme court आत ती फार महत्त्वाची होती. आणि त्यासाठी ज्या पद्धतीनं काही लोक आपले देव पाण्यात घालून बसले होते की याचा निकाल काय लागतोय, आणि त्याचा निकाल न लागता शेवटी तारीख पे तारीखचाच प्रकार झाला. तत्पूर्वी या सगळ्या गोष्टींना एक महत्त्वाचा कंगोरा आहे की जसं महाराष्ट्रात शिवसेनेत बंड झालं, shivsena फुटली, जवळपास अख्खा पक्ष रिकामा झाला, त्याच पद्धतीनं पुढच्या 8-9 महिन्यांमध्ये महाराष्ट्रातलाच एक प्रादेशिक पक्ष फुटला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आता शिवसेनेचे संस्थापक माननीय बाळासाहेब ठाकरे हयात नाही आहेत, त्यामुळे त्यांच्या पश्चात जर काही वैचारिक मतभेद झाले, वारसांचा विचार झाला आणि खऱ्या अर्थानं जर पक्षाची ध्येय धोरणं आणि पक्षांच्या विचारांना कोणी डावलून काही गोष्टी करत असतील आणि त्यामुळे असंतोष निर्माण झाला आणि काही लोक बाहेर पडले तर ते समजू शकत होतो. पण राष्ट्रवादीच्या बाबतीत म्हणाल तर राष्ट्रवादीचे संस्थापक अध्यक्ष आधारवड sharad pawar अद्याप हयात आहेत. तर हे सगळं आपण जर एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की ज्या माणसाने जो पक्ष स्थापन केलेला आहे तो हयात असताना त्याच्या डोळ्यादेखत त्याचेच लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार बंड करून बाहेर पडतात आणि त्याच माणसाचा पक्ष हा त्याचा नसून आमचा आहे म्हणून दावा करतात आणि त्यालाही निवडणूक आयोग मान्यता देत. पण शिवसेनेची गोष्ट वेगळी आहे. पण आता झालं असं की खरी shivsena कोणाची हा प्रश्न बऱ्यापैकी आता सुटला आहे असं म्हणायला हरकत नाही. एकनाथ शिंदेंनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे. असं असताना uddhav thackeray आता निवडणूक चिन्ह आणि shivsena हे नाव यासाठी आग्रही का आहेत? sharad पवारांनी हा आग्रह सोडून दिला मागेच. ते म्हणाले मला फंदात पडायचंच नाही, आमचं नाव, आमचं चिन्ह हे जर अजित पवारांनी हिसकावून नेलं असेल तर जाऊ द्या, आम्ही नव्या चिन्हानिशी लढू आणि सामोरे जाऊ जी काही परिस्थिती आहे त्याला. पण त्यांनी कोर्टात जाऊन पाचर मारून ठेवली की अजितदादांना जेव्हा हे घड्याळ चिन्ह निवडणुकीत वापरता येतंय त्याखाली डिस्क्लेमर द्यावं लागतं की या चिन्हाबाबतचा जो काही खटला आहे तो न्यायप्रविष्ट आहे. पण हे दिल्यानं थोडासा कुठेतरी संभ्रम निर्माण होतो मतदारांमध्ये. दुसरी गोष्ट अशी की अजितदादा पवार सुरुवातीला sharad पवारांचा फोटो त्यांच्या प्रचारासाठी वापरत होते, पण आता कोर्टाने त्यांना तसा मनाई आदेश दिलेला आहे की sharad पवारांचा फोटो कुठे वापरला जाऊ नये, त्यांचं नाव कुठे घेतलं जाऊ नये. त्यामुळे एका पद्धतीनं राष्ट्रवादीचा जो काही हा जो काही अंतर्गत वाद आहे, जो कलह आहे की निवडणूक चिन्ह, राष्ट्रवादीचं नाव, sharad पवारांचं नाव, हे कुठेतरी आता कालबाह्य झाले. जिथं ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह या सगळ्या या गडबडीतून स्वतःला बाजूला करत नव्या चिन्हासह निवडणुकांना सामोरं जाण्याचं ठरवलेलं असताना उबाठा गट आणि त्यांचे जे काही वकील आहेत, कपिल सिब्बल, असीम सरोदे आणि ते एक सिद्धार्थ शिंदे नावाचे वकील होते जे बिचारे वारले मागच्या महिन्यात, या सगळ्यांचा जो आटापिटा सुरू होता ना, त्यामागचं नेमकं कारण काय हे जर जाणून घेतलं तर फार चमत्कारिक गोष्ट आपल्या नजरेसमोर येते. ती म्हणजे मुंबई महानगरपालिका, पोपटात अडकलेला राक्षसाचा प्राण अशी ज्याची ओळख करून देता येईल अशी ही मुंबई महानगरपालिका. या मुंबई महानगरपालिकेवर आपली सत्ता असावी यासाठी uddhav thackeray अँड कंपनी ज्या पद्धतीने जीवाचा आटापिटा करतायत, म्हणजे कधी नव्हे ते आता राज ठाकरेंच्या भजनी लागलेत, त्यांच्या नाकदुऱ्या ओढल्या जात आहेत, सातत्याने विनवणी केली जाते की आमच्यासोबत युती करा. कधी काळी आपल्या ह्याच भावाला संपवायला निघालेले uddhav thackeray आज त्याच भावाच्या प्रेमात पडल्यासारखे वागतात आणि त्यांचे सगळे अनुयायी म्हणजे त्यांच्या शिल्लक सेनेतले सगळे कार्यकर्ते हे आता या ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या एकंदर वातावरणात एवढे भारावून गेलेले आहेत की काय विचारता सोय नाहीत. असो, मूळ मुद्दा हा आहे की आता धनुष्यबाण या चिन्हाची गरज किंवा या चिन्हाचं महत्त्व का वाढलं आहे, तर दोन्ही पक्षांना आता आपापली चिन्ह आहेत. धनुष्यबाण एकनाथ शिंदेकडे आहे, दोन्ही गटांना म्हणतोय मी, आणि उबाठा गटाकडे त्यांना मिळालेलं नव्यानं ते आईस्क्रीमचा कोन, माफ करा मशाल, हे चिन्ह आहे आणि त्या चिन्हासह त्यांनी दोन दोन निवडणुका लढवलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीत त्यांना त्यांच्या कुवतीनुसार, त्यांच्या क्वालिटीनुसार, ऐपतीनुसार यश मिळालेलं आहे. लोकसभेला उबाठा सेनेचे काही खासदार निवडून आले, तर विधानसभेला शिंदेंचे 57 आमदार निवडून आले. ते आता राज्याच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचे बरेच मंत्री या मंत्रिमंडळात आहेत. असं सगळं सगळं सुरळीत सुरू असताना महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत धनुष्यबाण हे चिन्ह पुन्हा उद्धव ठाकरेंना हवं आहे का, तर याचं उत्तर नाही असंच आहे. त्यांना धनुष्यबाण या चिन्हाची हाव नाही, कारण मशाल हे चिन्ह त्यांनी आता बऱ्यापैकी घरोघरी पोहोचवलेलं आहे नाही म्हणायला, आणि त्या चिन्हासह त्यांनी निवडणुका लढवल्या. त्यांच्या प्रत्येक जाहिरातींमध्ये, त्यांच्या प्रत्येक बॅनर फ्लेक्सवर आता मशाल हे चिन्ह आपल्याला झळकताना दिसतंय. मग धनुष्यबाणाचा हव्यास कशाला, मग हे तारीख पे तारीख आणि कोर्टबाजी कशाला? तर ज्या पद्धतीनं बिहारचा निकाल लागला होता की दोन घरगुती म्हणजे नातेवाईकांच्या भांडणामध्ये लोक जनशक्ती पार्टीचा जो काही वारसा हक्क आपल्याला मिळावा म्हणून जे लढत होते, त्यात त्यांचं पक्षाचं नाव, त्यांच्या पक्षाचं जे काही चिन्ह, निवडणूक चिन्ह, ते दोघांपैकी कुणालाही न देता गोठवलं गेलं होतं.
तो जे बंगला चिन्ह जे आहे ते गोठवलं गेलं, ना चिराग पासवानला मिळालं ना त्या पशुपती कुमार पारसला मिळालं. दोघांनी वेगवेगळी हेलिकॉप्टर आणि काहीतरी कपबशी की काय असं चिन्ह त्यांना मिळालेलं आहे दोघांनाही, आणि त्या त्या चिन्हासह ते आता आपली राजकीय कारकीर्द पुढे घेऊन निघालेले आहेत. हे चिन्ह गोठवलं जावं धनुष्यबाण यासाठी ही सगळी धडपड आहे का? तर होय. उद्धव ठाकरेंना आता कळून चुकलं आहे की धनुष्यबाण हे 1989-90 साली शिवसेनेला जेव्हा राजकीय प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता मिळाली निवडणूक आयोगाकडून, तेव्हा हे चिन्ह धनुष्यबाण हे मिळालं होतं. त्याआधी उगवता सूर्य, रेल्वे इंजिन, ढाल तलवार, मशाल अशा बऱ्याच कपबशी अशा बऱ्याच निवडणूक चिन्हांवर शिवसेनेने निवडणूक लढवलेली आहे. म्हणजे अगदी आजूबाजूच्या दोन मतदारसंघांमध्ये शिवसेनेचे जे उमेदवार होते त्यांना वेगवेगळी चिन्हही मिळालेली आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा हे धनुष्यबाण हे चिन्ह मिळालं आणि धनुष्यबाण चिन्हासह काही दशकं शिवसेनेने एक राजकीय पक्ष म्हणून वाटचाल केलेली आहे, त्यामुळे बऱ्याच मतदारांच्या मनपटलावर हे निवडणूक चिन्ह कोरलं गेलेलं आहे. त्याचा फायदा शिंदेंना नक्कीच झालेला आहे. आणि आता ज्या पद्धतीनं दोन्ही गट आपापली निवडणूक चिन्ह घेऊन पुढे निघालेले असताना हे चिन्ह गोठवलं का जावं यामागचं दुसरं कारण हेही असू शकतं की uddhav thackeray आता काही ते धनुष्यबाण पुन्हा मिळवून फारसा मोठा चमत्कार घडवू शकतील असंही नाही आहे. मशाल घेऊन ते जे निघालेत त्या मशालीच्या उजेडात जेवढी वाट दिसेल तेवढी वाटचाल यांना करायची आहे. पण धनुष्यबाण गोठवलं गेल्यामुळे नुकसान शिंदेंचं होऊ शकतं हे मात्र उद्धव ठाकरेंना चांगलंच ठाऊक आहे. कारण एका बाजूला त्यांनी त्यांचं मशाल हे चिन्ह मागच्या दोन निवडणुकांमध्ये बऱ्यापैकी एस्टॅब्लिश केलेलं आहे, घरोघरी पोहोचवलेलं आहे, मतदारांपर्यंत पोहोचवलेलं आहे. उद्या जर supreme court चा निकाल काही वेडावाकडा लागला तर नुकसान कोणाचं होणार आहे? एकनाथ शिंदेंचं. एकनाथ शिंदेंना कोंडीत पकडण्यासाठी ही कोंडी कशी होणार आहे, तर बदललेल्या नव्या, म्हणजे समजा जर धनुष्यबाण गोठवलं गेलं तर एखादं नवीन निवडणूक चिन्ह शिंदे गटाला दिलं जाईल, मग ते चिन्ह अगदी 15-20 दिवसांमध्ये मतदारांपर्यंत पोचवणं हे प्रचंड जिकरीचं काम आहे, कठीण काम आहे. आणि मग अशा नवीन पक्षचिन्हासह निवडणूक लढवणं हे शिंदेंना परवडणार नाही. त्यामुळं आगामी निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीनं शिंदेंनी काही माजी नगरसेवकांना आपल्यासोबत घेऊन आपली ताकद वाढवलेली आहे, मुंबई महानगरपालिकेत एक मोठा शक्तिगट किंवा दबावगट ज्याला म्हणतो असा त्यांनी निर्माण केलेला आहे. अशा पद्धतीत आज सगळ्यात जास्त मोराल बूस्ट झालेला जर कुठला पक्ष किंवा गट जर असेल तर तो एकनाथ शिंदेंची shivsena आहे. या शिवसेनेचं खच्चीकरण करण्यासाठी supreme court कडून असा कुठला तरी निकाल येणं अपेक्षितच आहे, किंबहुना असं जर झालं तर आश्चर्य वाटू नये. त्यामुळं कदाचित हा जो काही नोव्हेंबरच्या 12, 13, 14 तारखेला खटला पुन्हा उभा राहील, जी तारीख मिळाली त्यानुसार, आणि त्यात जर काय वेडावाकडा निकाल लागला तर शिंदेंची कोंडी होणार हे मात्र नक्की. त्यामुळं धनुष्यबाणाचा हा हव्यास आहे का तर नाही, किंवा उबाठांना हे चिन्ह परत मिळणार, shivsena हे नाव परत मिळणार आणि काहीतरी वेगळा चमत्कार घडणार असंही होणार नाही. पण झालंच तर एकनाथ शिंदेंचं नुकसान होणार आहे आणि त्यासाठीच हा सगळा आटापिटा सुरू आहे, एवढं मात्र खरं आहे. या सगळ्या विवेचनावर तुमचं नेमकं मत काय हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.